पवित्र प्रणाली व्यतिरिक्त नियुक्त शिक्षकांच्या अनुषंगाने आज आपण दैनिक लोकमतच्या सौजन्याने एक महत्त्वाची बातमी जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण दैनिक लोकमतच्या सौजन्याने एक महत्त्वाची अशी बातमी जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. या बातमीचं शीर्षक आहे, पवित्र प्रणाली व्यतिरिक्त नियुक्त याचिकाकर्त्यांना खंडपीठाचा दिलासा, शिक्षकांना सेवा सातत्यासह सर्व लाभ देण्याचा आदेश. लोकमत न्यूज नेटवर्कची ही छत्रपती संभाजीनगरवरून बातमी आहे. पवित्र प्रणाली व्यतिरिक्त नियुक्त याचिकाकर्त्या शिक्षकांना प्रथम शिक्षण सेवक व नंतर मूळ वेतन श्रेणीत सहशिक्षक म्हणून मान्यता द्या, तसेच वेतनाच्या फरकासह त्या पदास देय असलेले सर्व अनुषंगिक लाभ देण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती RG Avachat आणि न्यायमूर्ती संदीप कुमार मोरे यांनी नुकताच दिला आहे. काय होत्या याचिका? धुळे, नंदुरबार, नांदेड व लातूर जिल्ह्यातील अनेक शिक्षकांची नियुक्ती खाजगी अनुदानित संस्थेच्या विविध शाळांवर करण्यात आली होती. या सर्व शिक्षकांचे वैयक्तिक मान्यता व सेवा सातत्य मिळवण्यासाठीचे प्रस्ताव संस्थेमार्फत शिक्षणाधिकारी व विभागीय उपसंचालकांकडे पाठविले होते. संबंधित शिक्षकांची भरती पवित्र प्रणालीमार्फत झाली नाही. पवित्र प्रणालीत अस्तित्वात असल्याने व इतर कारणास्तव वैयक्तिक मान्यता नाकारून त्यांचे प्रस्ताव फेटाळण्यात आले होते. म्हणून त्यांनी ॲडव्होकेट VS Panpatte यांच्यामार्फत खंडपीठात वेगवेगळ्या याचिका दाखल केल्या होत्या. आरक्षणाच्या दृष्टीने नियुक्त्या. ॲडव्होकेट पानपट्टे यांनी निदर्शनास आणून दिले की याचिकाकर्त्या शिक्षकांच्या नियुक्त्या विविध विषयांसाठी केल्या तरी आरक्षण कायदा 2004 मधील कलम 7 आणि 8च्या तरतुदीचे पालन करण्याच्या उद्देशाने आरक्षणातून केलेल्या नियुक्त्या योग्य आहेत, तर खुल्या प्रवर्गातून केलेल्या इतर नियुक्त्या कायदा व शासन निर्णयातील सर्व अटींची पूर्तता करून केलेल्या आहेत.
याचिकाकर्त्यांच्या नियुक्त्यांना मान्यता नाकारल्यामुळे शिक्षकाअभावी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होईल. त्या दृष्टीने संबंधित संस्थांनी राज्यघटनेच्या कलम 21 अ नुसार केलेल्या नियुक्त्या नियमसंगत असल्याचे निदर्शनास आणून दिले. पवित्र प्रणाली कार्यान्वित नसताना उच्च न्यायालयाने मंजूर केलेल्या विविध निवाड्यांचा संदर्भ त्यांनी दिला. शासनातर्फे ॲडव्होकेट SR Yadav Lonikar यांनी काम पाहिले. शिक्षकांच्या संदर्भात ही एक महत्त्वाची अशी बातमी आहे. दैनिक लोकमतमध्ये आलेली ही एक महत्त्वाची अशी बातमी आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.